आपल्या आयुष्यातले सगळ्यात पहिले गुरु ते म्हणजे आपले आई-बाबा. त्यांच्या संस्काराखाली आपण घडतो, लहानाचे मोठे होते. जसजसं आपलं वय वाढत जातं ना, तसतसं एक गोष्ट अगदी लक्षात येते की त्यांना कितीही लाख मोलाच्या गोष्टी द्या, वस्तू घेऊन द्या, मोठं घर घ्या, गाडी घ्या, साड्या, कपडे, दागिने, पण त्यांचा आनंद त्यापेक्षाही पुढच्या एका गोष्टीमध्ये असतो. म्हणजे हे सगळं तुम्ही एक भौतिक यश प्राप्ती करून त्यांना आनंद वाटतोच कुठल्याही मुलाने करणं, पण त्यांचा सगळ्यात जास्त आनंद त्यांच्या चेहऱ्यावर जेव्हा झळकतो तो क्षण म्हणजे परोपकाराचा, परमार्थाचा. आणि याच संस्काराखाली, शिकवणीखाली मी लहानाची मोठी झाले. आणि मग हे गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून मी त्यांच्याकरता काही करण्यापेक्षा मला असं वाटलं की जी गोष्ट करून त्यांना सगळ्यात जास्त आनंद मिळतो ती त्यांना करायला द्यावी आणि त्यांच्या हातूनच ही सेवा घडावी. ते म्हणजे मस्त एक पदार्थ त्या करणार आहेत आणि त्यांच्या हस्तेच तो आनंदाचा क्षण ते उपभोगणार आहेत. आणि माझ्या वतीने मी समजते की गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने ही एक कृतज्ञताच आहे. सो आजचा हा पदार्थ आमच्या घरामध्ये आता जवळपास 50 वर्ष स्वयंपाक करणारा, सो 50 वर्षांचा अनुभव असणारा अन्नपूर्णेच्या आशीर्वादाखाली होणार आहे. सो शेवटपर्यंत हा भाग नक्की बघा.
आता आपण मसाले भात करूया.
हो.
madhura म्हणते ते बरोबर आहे.
हां, तिला आजचा खूप आवडतो.
तिला मसाले भात आपल्या हातचा खूप आवडतं.
हां, मला घालते.
ती नेहमी दुसऱ्यांना खायला घालते, आपण आज तिला खायला घालतो.
आज आपण तिला खायला घालणार आहे. तिला खायला घालाय मला खूप आनंद होतो, कारण तिला मसाले भात खूप आवडतो. पण तिला नाही, पण आता आम्ही तिच्यावर
हा तिच्यासाठी म्हणजे आहेच आहे, पण नुसता तिच्यासाठी नाही आहे, इतरांना पण आम्ही देणार आहे.
त्यासाठी देणार आहे.
आता तेल गरम झालेलं आहे, आपण आता फोडणी घालूया. मोहरी तडतडली आहे, आता जिरे घालूया, तमालपत्र घालूया, कढीपत्ता घालूया, आता हिंग घालूया.
ह्याच्यात आपण कांदा टाकला, आपण हा उभा कापून घेतलेला आहे. म्हणजे त्याच्या सगळ्या अशा बारीक पाकळ्या केलेल्या आहेत, म्हणजे पटकन शिजतो. जे आपण खडे मसाले घेतले होते तेलात नाही टाकले, तेलात टाकले की ते अंगावर उडतात. आता आपण हे खडे मसाले टाकले घेतलेले आहेत, ते आता ह्याच्यात टाकू आपण. दालचिनी आहे, एक मसाला वेलची आहे, लवंग आहे, चक्रीफूल आणि मिरी आहे, काळी मिरी. तर हे आपण तेलात न टाकता असं टाकलं तरी भात छान होतो. आता आपला हा कांदा परतण्यासाठी आपण ह्याच्यात चिमूटभर मीठ टाकणार आहे, की ते लवकर परतला जातो कांदा. यात एकसारखं करून घेऊ आपण. तेलामध्ये चिमूटभर मीठ टाकणार आहे, म्हणजे आपला कांदा लवकर परतून येईल.
छानच फोडणी बसली हा, खमंग फोडणी बसलेली दिसते.
हां, खमंग. हां, सगळे मसाल्याचा वास.
हे एकत्र छान वाटतंय ना.
कांदा लसूणचा. चला, असा तांबूस छान सोनेरी.
कांदा आपला आता छान परतलेला आहे.
हां, त्यात आपण आलं लसूणची पेस्ट टाकणार आहे.
ह्याच्यात आता आपण
हे आलं लसूण आहे, हे परतून घेणार आहे आता आपण. आता हा चांगला आलं लसूण परतून झाला आहे. आपण मिरच्याचा ठेचा केला होता. आता हे छान आपण परतून घेणार आहे परत सगळं कांद्याबरोबर. आता टाकणार आहे ह्याच्यामध्ये आपण हळद.
हळद.
आता पुन्हा हे छान परतून घेणार आहे आपण हळद पण.
मस्त वास आलाय हळदीचा, कलर पण छान आलाय, रंग.
आणि छान आलेला आहे.
आता आपण
हे छान परतून झालेलं आहे.
तांदूळ परतून घेऊया.
हां, हे छान परतून झालेलं आहे. आपण काय करणार आहे, हा सुरती कोलम आहे, असा धुवून मोकळा करायचा. चला, आपण हा धुवून ठेवला होता, तो असा मोकळा झाला पाहिजे. आता आपण हा ह्याच कांद्यामध्ये छान परतून घेणार आहे. सुरती कोलम हा नेहमी जेवढा तेलावर परतल तेवढा भात छान होतो. आपण हा असा खूप परतून घेणार आहे ह्याला.
आता रंग, वास, मसाले काही अजून घातलेले नाही आहेत, तरी किती छान वास येतोय, रंग छान आलेला आहे.
अजून याच्यात
आता तांदूळ परतल्यावर आपण ह्याच्यात सगळे मसाले घालणार आहे.
आणि सगळ्या भाज्या पण टाकणार आहे. भाज्या धुवून ठेवल्या,
आता आपला तांदूळ चांगला परतून झालेला आहे.
परतून झालेला आहे.
आपण आता ह्यात मसाले घालूया.
टाक. हां, हो, मी घालते.
तुम्ही घालताय ना
हे धनेपूड आहे. हा किचन किंगचा थोडा मसाला टाकला आहे. हा गोडा मसाला आहे. हे जिरे पूड आहेत. तर हा आपण सगळं परतून घेणार आहेत मसाले.
हे सगळे मसाले?
धनेपूड, जिरेपूड आहे, गोडा मसाला आहे.
1 किलो तांदूळ घेतलेला आहे. 1 किलो तांदळाला आपण हे 10-10 ग्रॅमचे मसाले घेतलेले आहेत.
हां, आता हे आपण छान परतून घेणार आहे. मसाले पण परतणार आहे तांदळाबरोबर.
आहा, मस्त मस्त वास येतोय.
खमंग सुवास आला.
आत्ताच भात खावासा वाटतंय, म्हणूनच madhuraला आवडतो बरं का आपल्याच.
हो, मग असं आपण याचा हिरवी मिरची टाकलेली आहे, तर त्याच्या फक्त चवीपुरता आपण थोडं लाल तिखट टाकणार आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त. त्याच्यात मी लाल तिखट.
मस्त झालंय.
मसाले सगळे परतून घेतलेले आहेत आणि छान झाला आहे बघा आपला भाताचा कलर पण छान आला आहे. त्याला आपण उकळलेलं पाणी टाकणार आहे, गार पाणी टाकायचं नाही आहे. तर इथं मी उकळून आणलं आहे पाणी. आपण ह्याच्यात पाणी टाकून देऊ आता.
तर असं उकळलेलं पाणी टाकलं तर ह्यामुळं आपल्याला तांदळाचं प्रमाण कळतं ह्या अशा उकळलेल्या पाणी टाकल्यामुळं. तर बघा आता प्रमाण बघा कसं आहे, तांदळाच्या 4 बोटंवर ते उलटणं आलं पाहिजे. चला आता तुम्ही म्हणाल की मसाले भात आणि त्यात भाज्या नाही आहेत, तर आता आपण भाज्या टाकायला सुरुवात करूया.
गरम पाण्यामध्ये आता ह्या भाज्या घालणार आहे आपण.
हां, 150-150 ग्रॅम, 1 किलोला 150 ग्रॅम मी भाज्या घेतल्या. हा फ्लावर, एकदा तांदळाचं प्रमाण कळलं ना की भात छान होतो. हा 150 ग्रॅमच मटार घेतलेला आहे. गाजर आहेत मोठे 2, सिमला मिरची आहे आणि हा श्रावणी घेऊ.
श्रावणी घेवडा,
आता हे आपण परतून घेणार आहे. टोमॅटो शेवटी टाकणार आहे. बघा किती कलर छान दिसतोय भाज्यांचा.
मीठ घालायचं.
मीठ घालणार आहे. हाताने करायची सवय आहे, हाताने दाखवते. आता मीठ घातलं आहे.
मीठ घातल्यावर रंग बदलला, छान वाटायला लागले.
हा गूळ आहे, तुम्ही गुळाच्या ऐवजी साखर वापरली तरी चालते, पण हे गुळाने छान लागते.
ह्याची चव काही वेगळीच होती ना.
हां, असाच आवडतो madhuraला. आता इथं आपण मसाले भात म्हणलं की तूप आलंच, 2-3 चमचे आपण ह्याच्यात तूप टाकणार आहे. आता हे पुन्हा परतून घेणार आहे.
सगळ्यात शेवटी आपण
आपण आता टोमॅटो टाकणार आहे. एक छान उकळी यायची <laughs> कलर.
काय रंगीबेरंगी मस्त वाटते ना, कलरफुल. भात खावा तर असा, म्हणूनच हा madhuraला आवडतो.
आता <laughs> ह्याला छान उकळी आली ना, एक 5-10 मिनटं चांगलं उकळून द्यायचं आणि मग मंद आचेवर आपण ह्याला झाकण ठेवणार आहे. 10 ते 15 मिनटात हा भात होतो.
उकळी आल्यावर गॅस बारीक करायचा, बारीक करून 10 मिनटं 15 मिनटं तो छान मुरू द्यायचा.
ते छान होतो भात.
मस्त उकळी आलेली आहे भाताला.
हां, आता छान असा भात पण असा हे होत आलेला आहे, उकळी छान फुटली, सगळीकडनं उकळी फुटली आहे. तर आपण याला आता काय करू, बारीक गॅस करून 10 ते 15 मिनटं बारीक आचेवर शिजवणार आहे.
आता 15 मिनटं आपले झालेले आहे. आपण आता गॅस बंद करू.
आता आपण गॅस बंद केलेला आहे. भात कसा झाला ते बघूया. वाव, ते खमंग झाला हो, खमंग,
काय सुंदर रंगीबेरंगी भात झालाय, मस्त वास पण छान येते
खूप खमंग सुवास दरवळतोय भाताचा. इतका असं जसा madhuraला आवडतो तसा भात झालेला आहे.
आहे. याचा आता आपण ह्याला झाकण ठेवूया आणि आता काय करायचं ते पुढं आपण तुम्ही बघतालच.
madhura तर खाणारच आहे, पण आता पुढं काय होतं ते दाखवते. <laughs>
लेकीला खायला घालायला आम्हाला आनंद मिळतोच, पण त्याबरोबर आम्ही इतरांनाही दिल्यावर आम्हाला जास्त आनंद मिळतो.
खायला. हीच आमची खरी गुरुपौर्णिमा आहे दोघींकडनं.
तुम्हा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा आणि
अच्छा, गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
चला आता हा भात बघा किती छान झाला आहे. हा खमंग गरम गरम
मस्त वास येतोय.
मस्त वास येतो याचा.
हा भात आम्ही मधुरालाही खायला घातला आहे. जशी madhura लेक आहे तशी इतर मुलंसुद्धा आमचे म्हणजे मुलांसारखेच आहे, म्हणून हा त्यांना सगळ्यांना आम्ही देणार आहे.
जसा हा मधुराच्या आवडीचा भात आहे तसाच इतर मुलींनाही आम्ही हाच भात देणार आहे. पुन्हा भेटूया अशाच खमंग रेसिपीबरोबर. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि महत्त्वाचं खात राहा.
सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.